बऱ्याच लोकांचं असं मत असतं की मी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलतो आहे तर मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे किंवा अजून इतर कुठल्या पक्षांचा आहे, असा बऱ्याच वेळा लोकांचा गैरसमज होतो. मध्यंतरी पण काही 30-35 पोरांनी मला उचलून नेलं होतं गाड्यांवर बसवून, गे चल म्हणून गेले होते. त्यावेळेस पण त्यांनी एक प्रश्न विचारला, तुम्ही राष्ट्रवादीचं काम करताय का? म्हणून मी त्यांना म्हटलं होतं राष्ट्रवादीचा जन्म कुठला? ते म्हटले महाराष्ट्रातला. म्हटलं महाराष्ट्रात तरी त्यांनी एक हाती सत्ता मिळवली का? म्हटलं नाही. म्हटलं ज्या पार्टीचा जन्म ज्या राज्यामध्ये झाला त्या राज्यामध्ये पण जर ती पार्टी एक हाती सत्ता मिळवू शकली नाही तर माझ्यासाठी फालतू पक्ष येतो, मी त्याच्याबद्दल कशाला बोलू? मग म्हटले नरेंद्र मोदींनी नाही तर काय राहुल गांधींनी पंतप्रधान बनावं का? तर मी म्हटलं त्या दोघांनीच ठेका घेतला आहे का? तू पंतप्रधान बन, हा राष्ट्रपती बनेल, तो मुख्यमंत्री बनेल, हा आमदार बनेल, तो खासदार बनेल, तुमच्यापैकी कोणीतरी व्हा. तर त्यांनी मला प्रश्न विचारला की म्हणे आम्ही कसे होणार? म्हटलं अरे आपला पक्ष काढू. तर मग मला म्हटले आपला पक्ष काढला आणि जर समजा मी राष्ट्रपती, हा मुख्यमंत्री, हा खासदार, हा आमदार, आम्ही सगळे झालो तर तुमचं काय? म्हटलं महाराज तेव्हाही मी जनतेकडनंच बोलत राहणार. तुम्ही जर सत्तेत जाऊन बसलात आणि जर तुमचं चुकत असेल तर तुम्हालाही फटकारणार Santosh Pandit. मला काही कोणाशी घेणं देणं नाही आहे. आपला एकच अजेंडा आहे, जिसमें जनता का पैसा वसूल नहीं वो साला अपना नहीं. क्लिअर अजेंडा आहे Santosh Panditचा, कळलं का? त्यामुळं मी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलत असलो म्हणजे मी इतर पक्षांचा आहे हा गैरसमज कृपा करून भारतीय जनता पार्टी मोदी भक्तांनी हा मनातनं काढून टाकावा आणि ठेवला तरी मला काय फरक पडत नाही. नमस्कार. पुण्यामध्ये सहसा लोक जे देशाचं प्रतिनिधित्व करतात त्यांनाच निवडून देतात. त्याच्यात मग भारतीय जनता पार्टी असेल किंवा काँग्रेस असेल, इतर पक्षांना पुणेकरांनी कधीच थारा दिला नाही. ना राष्ट्रवादीला दिला, ना मनसेला दिला, ना शिवसेना दिला. कधीच पुण्यामधला कुठलाही जास्त करून सीट्स यांच्या कधी आल्याच नाहीत. जे देश पातळीवर प्रतिनिधित्व करतात त्या भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस या दोनच गोष्टींवर पुण्यातली लोकं तरी कॉन्सन्ट्रेशन करत असतात, हा माझा अभ्यास आहे आणि मी पण त्याच गोष्टींवर जास्त करून फोकस करतो. माझा बाकीचं काही बाकीच्या पक्षांबद्दल बोलायचा प्रश्न येत नाही. पण स्थानिक पातळीवर जे राजकारण करतात त्यांच्याबद्दल मला काही कौतुक आहे की नाही, किंवा त्यांच्याबद्दल काही प्रेम आहे की नाही, किंवा त्यांची मतं मला पटतात की नाहीत, याच्यावर काहीतरी स्पष्टीकरण देण्यासाठी मी आज हा व्हिडिओ मी छाती ठोकून सांगतो की मी त्याच्यावर बनवतोय. ठाकरे कुटुंब, बाळासाहेब ठाकरेंबद्दल मला प्रचंड प्रमाणात अभिमान होता, खूप अभिमान होता. आणि त्यांच्यावर अभिमान असण्याचं कारण असं होतं की भारतीय जनता पार्टीशी त्यांची युती होती आणि भारतीय जनता पार्टी, मी बऱ्याच वेळा म्हणतो वाजपेयींच्या विचारांच्या भारतीय जनता पार्टीचा मी समर्थक आहे. बाळासाहेब ठाकरेंनी ज्या शिवसेनेला उभं केलं त्या शिवसेनेची जी मी अवस्था बघतो त्यावेळेस खरंच वाईट वाटतं की बाळासाहेब ठाकरेंनी उभी केलेली शिवसेना होती. आज शिवसेनेची जी अवस्था आजच्या तारखेला झाली आहे ना, अक्षरशः लाज वाटते.
कळलं का? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांच्या भांडणामध्ये तुला नाही मला नाही घाल कुत्र्याला अशी त्या शिवसेनेची ज्यावेळेस मी अवस्था बघतो ना त्यावेळेस खूप वाईट वाटतं, खरंच मनापासून वाईट वाटतं. काय अवस्था झाली हां. अरे तुम्ही दोघं भाऊ, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, अरे भाऊ आहात ना तुम्ही, भलाही चुलत असाल पण भाऊ आहात ना. आज तुम्ही मराठी लोकांना एकत्र आणायचा अजेंडा राबवता, मराठी माणसांनी एकत्र आलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे असं म्हणता. अरे एका घरात तुम्ही दोन भाऊ भलेही चुलत असतील रे, तुम्ही एक राहिले नाही. हां, तुम्ही एक राहिले नाही. तुमच्या दोघांच्या मारामारीमध्ये तुला नाही मला नाही घाल कुत्र्याला अशी अवस्था त्या पक्षाची तुम्ही दोघा भावांनी मिळवून केली. काय प्रॉब्लेम आहे बाबा तुमचा? ज्यावेळेस त्या ठाकरे कुटुंबाकडे बघतो ना खूप लाज वाटते रे. काय होते बाळासाहेब, काय होते ह्यांचे विचार, हां कुठं नेऊन ठेवलाय तुम्ही शिवसेना पक्ष? काय झाली त्या शिवसेनेची अवस्था? फडणवीसच म्हणतायत मी फोडला पक्ष. हां, आज तुमचा पक्ष फोडण्या एवढी परिस्थिती तुमची आली का? तुम्ही तो पक्ष सांभाळू शकले नाही. राज ठाकरे अरे खूप चांगला माणूस, खूप अभ्यासू माणूस, काय परिस्थिती आहे तुमची? हां, काय तुम्ही कुठलाही तुम्हाला बाहेरचा येऊन तुम्हाला इंजेक्शन देऊन जातो, तुम्ही काही कारभार करता. हां, आजच्या या आत्ताच्या सभेमध्येच राजसाहेब म्हटले, काय म्हटले की देशामध्ये सर्वात पहिले नरेंद्र मोदींनी पंतप्रधान व्हावं हे शब्द काढणारा माणूस मी. अगदी बरोबर, राज ठाकरेच बोलले होते. पण राज ठाकरे जेव्हा हे बोलले त्याच्या आधी राज ठाकरेंनी मोदींना कसा फायदा पोचवला? मी नेहमी म्हणतो देशामध्ये सर्वात जास्त उद्योगधंदे महाराष्ट्रात होते, बरोबर आहे. त्यामुळं प्रत्येक माणूस उपजीविकेसाठी महाराष्ट्रात येत होता. महाराष्ट्रात सक्षम उपजीविका मिळत असल्याकारणाने इथला लेबर महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यात जायला तयार नव्हता. म्हणून दुसऱ्या राज्यांमध्ये उद्योगधंदे जरी गेले तरी लेबर शॉर्टेजमुळं तिथं उद्योगधंदे टिकत नव्हते. कळलं? मोदीजींनी कान टोचले होते किंवा मोदीजींनी कानात भुंगा सोडला होता म्हणून महाराष्ट्रातले UP Bihari मोदीजींनी तुम्ही राज ठाकरे पळवून लावले का? याचं स्पष्टीकरण राज ठाकरेंनी दिलं पाहिजे. हां, आज महाराष्ट्रातनं जे UP Bihari महाराष्ट्रातनं पळवले त्या महाराष्ट्रातल्या UP बिहारच्यांना गुजरात सरकारने, म्हणजे मोदी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी आश्रय दिला आणि त्याच्याच बदल्यात UP बिहारच्यांनी त्यांना पंतप्रधान बनवलं. आज मोदीजींनी पंतप्रधान पदाची पायरी जी चढली ना त्यालाही राज ठाकरे जबाबदार आहेत. आज तो माणूस त्या पदावर जाऊन बसला ना ते राज ठाकरेंची कृपा आहे. अरे राज ठाकरे साहेब, मी तुम्हाला खूप मानतो, पण तुम्ही तुमचा वापर दुसऱ्यांना करून देताना लाज वाटते तुम्ही ज्यावेळेस निर्णय घेत असता. 2014मध्ये तुम्ही त्यांना समर्थन दिलं, 19मध्ये लाव रे तो व्हिडिओ ज्यावेळेस तुम्ही बोललात मला वाटलं की तुम्हाला अक्कल आली की बाबा काय केलं तुम्ही, त्याचा पश्चाताप होतोय म्हणून तुम्ही करताय. नोटबंदीच्या काळात तुम्ही राजसाहेब म्हटला होतात की नोटबंदी फसली तर देश बरबाद होईल. तुमच्या स्टेटमेंटवरचं कौतुक वाटलं होतं, मला अभिमान वाटला होता, मी त्याच्यावर काही गोष्टींवर अभ्यासही केला होता तुमच्या, आणि त्याच्यावरनंच आज एवढे छाती ठोकून स्टेटमेंट देतोय मी. पण तुम्ही आत्ताचा स्टँडच बदलून टाकला राव.
तुम्ही स्वतः सभेमध्ये म्हणताय देशामध्ये 6 लाख उद्योगपती सोडून गेले आणि तरी विनाशर्त तुम्ही सपोर्टला उभे राहता. प्रॉब्लेम काय आहे? आज राजसाहेब मी तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे जेवढ्या क्वालिटीज आहेत ना त्या 100% उद्धव ठाकरे साहेबांकडे नाही आहेत. 100% सांगतो, तेवढ्या क्वालिटीज उद्धव ठाकरेंमध्ये नाही आहेत. तुम्ही विचार, तुमचे अभ्यास तुमचा खरंच चांगला आहे. थोडासा मवाळ भूमिका आहे उद्धव साहेबांची, बरोबर आहे. तुमची थोडी झालवादी आहे. तुम्ही एकत्र या ना यार. काय तुमची ताकद आहे मुंबईमध्ये, काय तुमचा पक्ष उभा केला होता बाळासाहेबांनी, काय अवस्था आहे अरे आज त्या पक्षाची. लोकांनी काड्या घातल्या आणि आपण त्या काड्यांचा आगीचा भडका उडवून ठेवला. लाजा कशा वाटत नाहीत आणि छाती ठोकून दळभद्री लोक म्हणतात की आम्ही तो पक्ष फोडला. हां, अरे एक कुटुंब असतं आपला पक्ष म्हणजे, कसे काय फुटले रे तुम्ही? हां, आणि तीच शिवसेनेची अवस्था. स्थानिक पक्षांबद्दल मी कधीच बोलत नाही, कारण की स्थानिक पक्षांची तेवढी कॅपॅसिटी नसते, तेवढी ताकद नसते, म्हणून मी कधीच बोलत नाही. जी शिवसेनेची अवस्था तीच आज राष्ट्रवादीची अवस्था झाली. आज ते अजित पवार, मी सोबऱ्यासाठी मी असं काम केलं तसं काम केलं. अरे भाऊ बहीण आहेत तुम्ही, तुम्ही एकमेकांसाठी नाही करणार तर कोण करणार? आणि तुम्ही एकमेकांसाठी भावा बहिणींच्या नात्यापोटी जर तुम्ही एकमेकांसाठी काय केलं तर अजित पवार साहेब तुम्ही चव्हाट्यावर बोलणार या गोष्टी, चव्हाट्यावर बोलणार? ठीक आहे, तुमच्यामध्ये काय असतील वादविवाद, काय चार भिंतीच्या आत ठेवले पाहिजेत. जे काही घरातले वाद असतात ते घरात राहिले पाहिजेत, चव्हाट्यावर नाही आले पाहिजेत. ही गोष्ट मी तुम्हाला सांगायला पाहिजे. आणि तुम्ही ज्यावेळेस तो वाद चव्हाट्यावर नेतात ना त्यावेळेस तुमचं घर येऊन लोक फोडतात. छाती ठोकून तो देवेंद्र फडणवीस म्हणतोय मी 2 पक्ष फोडले. लाज कशी वाटत नाही अजित पवार साहेब तुम्हाला? अभिमान वाटतो तुम्ही सकाळी लवकर उठून कामाला लागतात ना. खूप लोकांना मी म्हणतो की नाही नाही, एक काळ एक दिवस असा येईल की अजित पवार देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत. एवढं कौतुक वाटतं अजित पवार साहेब तुमच्याबद्दल. पण तुम्ही ज्या पद्धतीने स्टेटमेंट देता आणि ज्या पद्धतीने त्या गाढवांच्या नादाला लागलात ना, लाज वाटते अजित पवार साहेब तुमच्यावर, लाज वाटते. काय अरे काय तुम्ही केलं पाहिजे? हां, सक्षम लोक आहेत यार तुम्ही. हां, सक्षम लोक आहेत, तुमच्यात काय ताकद आहे यार तुमच्या नेत्यांमध्ये, एवढं पाठबळ तुमच्या मागं, एवढा पैसा आहे, एवढी लोकं तुम्हाला समर्थन देतात आणि तुम्ही येड्यासारखे वागता. आज मी कुठल्याही मोठ्या जे BJP आणि काँग्रेसबद्दल बोलायला नाही आलो, पण जे स्थानिक छोटे राजकीय पक्ष आहेत, अरे तुम्हाला येऊन घरात येऊन घुसून तुमची घरं फोडली जातात, अरे काहीतरी तर लाज बाळगा. हां, आणि ज्या काँग्रेसला तुम्ही कोसता ना, काँग्रेसला शिव्या देता ना, काय काँग्रेसनी कधी तुमची घरं फोडली नाहीत महाराज, कळलं का? कधी तुमची घरं फोडली नाहीत, कधीच फोडली नाहीत, विरोधात पण कधी गेले नाहीत, कळलं का? तुम्ही आज त्यांचा छाती ठोकून विरोध केला तरी काय नाही बोलले ते. हां, काय केलं तुम्ही, काय करताय?
हां, आज ते मोदीजी तुमच्यावर पण आरोप लावतात. अरे काय, कुठल्या थराला तुम्ही गेलेत? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. 70,000 कोटीचा जर तुम्ही सिंचन घोटाळा केलाच नाहीये, काय गरज होती म्हणून तुम्ही तिकडे गेलेत सांगा ना. विकास करायचा आहे का देशाचा, राज्याचा विकास करायचा आहे? काय विकास करता तुम्ही सांगा ना. आज तुम्हालाच विचारतो, महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे? पुण्यामध्ये कोयत्या गँग फिरतीये, पुण्यामध्ये रस्त्यामध्ये खड्डे पडतायत, चाललंय काय? तुमच्याबद्दल खूप खूप अभिमान वाटतो, गर्व वाटतो, तुम्हाला भेटावंसं वाटतं, पण सर्वसामान्य नागरिक आहे, <laughs> माझ्यासारख्या फालतू माणसाला तुम्ही लोक थोडीच भेटणार आहेत, बरोबर आहे की नाही? म्हणून तुमच्यावर काय काही बोलू शकत नाही, मतव्यक्तता करू शकत नाही, पण संविधानाने अधिकार दिलाय बोलायचा, म्हणून यूट्यूब चॅनल चालू केलंय. मी माझ्या व्यथा फक्त इथं मांडत राहणार. मला कुठल्याही राजकीय पक्षात यायचं नाही, मला कुठल्याही राजकारणात जायचं नाही, मला तुमच्या राजकारणाशी काही घेणं देणं नाही. फक्त एकच आहे, सर्वसामान्य नागरिकांचा भलं करा, जनतेचं भलं करा, जनतेला सक्षम बनवा, आत्मनिर्भर बनवा, स्वावलंबी बनवा, एवढीच माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आज तुम्हाला या राज्यामधली जनता अतोनात प्रेम करते. तुम्ही ज्या पद्धतीने फाटाफूट करताना खूप वाईट वाटतं महाराज. कार्यकर्त्यांची काय अवस्था आहे जरा एकदा विचारा त्यांना, कार्यकर्त्यांना एकदा विचारा. हां, आज त्या स्मृती इराणी पुण्यात आल्या होत्या, अजितदादा स्मृती इराणी पुण्यात आल्या होत्या, त्यावेळेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ते बालगंधर्व थिएटरमध्ये आत गेले होते. हां, भारतीय जनता पार्टीचे ते प्रमोद कोंढरे साहेबांनी एका महिलेच्या अंगावर फटका मारला होता, बरोबर आहे. आज त्या प्रमोद कोंढरेंनी तुमच्या राष्ट्रवादीला मारलं, त्याच प्रमोद कोंढरेंना कसं वाटत असेल? ज्यांना आपण थोबाडीत मारला आज त्यांची युती झाल्या कारणाने आज त्यांच्याच गळ्यात गळे घालून फिरायचं, कसं वाटत असेल? भारतीय जनता पार्टीने याचा विचार करावा, त्या कोंढरेंना कसं वाटत असेल? मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, अजित पवारांनी परत दुसऱ्यांदा जेव्हा जाऊन शपथ घेतली उपमुख्यमंत्रीपदाची, एका हॉटेलमध्ये राष्ट्रवादीची आणि भाजपची पोरं एकमेकांची वादत होती. भाजपची पोरं म्हणत होती एक दिवशी अजित पवार 100% चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, दुसऱ्या दिवशी शपथविधी. आणि त्यावेळेस त्या भांडणामध्ये मी मध्ये पडलो, म्हटलं अरे जाऊ देत, अरे म्हटलं आपण खालच्या लेवलवर एवढे भांडतोय, राजकारणी झाले सगळे चोर आहेत, सर्व सगळे वर एकत्र बसतात, खातात पितात, उठतात बसतात. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही शपथ घेतली ना, दोन्ही पक्षांमधल्या भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मला फोन करून येऊन भेटून गेले की पंडित साहेब तुम्ही बोलतात ना ते अगदी खरे राव, आपण खाली भांडत बसतो आणि हे साले चोर सगळे वर एकत्र आहेत. जनतेच्या मनात तुमच्याबद्दल काय भावना आहेत, काय विचार आहेत, समजून घेता तुम्ही? ठीक आहे, तुम्ही त्या कार्यकर्त्यांचं काही ना काहीतरी काम केलंय म्हणून ते तुमच्या मागं फिरतायत, पण तुमच्या बाबतीत त्यांच्यामध्ये आत्मीयता राहिली का कधीतरी विचारा त्यांना. मनापासनं त्यांना तुमच्याबद्दल काही वाटतं का विचारा. अरे खाल्ल्या मिठाला तुम्ही जागत नाही आणि त्यांच्याकडनं काय अपेक्षा ठेवता?
हां, काय अपेक्षा ठेवता? आणि तुम्ही अशा नेत्यांचे, म्हणजे मी आज हे जे काही असे निर्णय घेतलेले जे काही नेते आहेत ना, आज त्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांना विचारतो, अरे ही लोकं यांच्या श्रेष्ठींबरोबर एकनिष्ठ राहिली नाहीत आणि तुम्ही यांच्याशी निष्ठा बाळगून कुठं फिरताय, कुठं फिरताय? म्हणूनच तो व्हिडिओ मी बनवला होता, झेंड्याचा व्हिडिओ बनवला होता. त्या झेंडा विकत घ्यायला जातो तिथं मी म्हणतो सर्व पक्षाचे एक एक झेंडे द्या. का? आमचा नेता कुठल्या पक्षात जाईल गॅरंटीच नाही. हां, कार्यकर्त्याला गॅरंटीच नाही उद्या नेता काय करेल. कार्यकर्त्यांनी नेत्याशी एकनिष्ठ राहायचं आणि नेत्याच्याच निष्ठेला आग लागली. अरे काय चाललंय? जनतेने काय करायचं काय तुमच्या राजकारणाकडे बघून? हां, आम्ही आमची मतंही व्यक्त नाही करायची आणि मतं व्यक्त करत असतो तरी शिव्या देतात राव तुमचे कार्यकर्ते, खुन्नसने बघतात, उलटं सुलटं बोलतात. आम्ही सर्वसामान्य नागरिक आहे रे, आम्ही आमच्या मतं पण व्यक्त नाही करायची, बोलायचंही नाही. आता तुमच्या सगळ्यांबद्दल बोलतोय तर तुम्हाला झोंबल, मग कुठं ना कुठं तरी पंडित कुठं सापडतोय का, मग त्याची दुखतीनं शोधा, मग त्याला घोडा लावा लावा, तेच करणार आयुष्यभर. तुमचे धंदेच ते, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही जमलंच नाही. शिव्या संपून जातील एवढ्या घाणेरड्या थराच्या गेलेले आहेत राजकारणी तुम्ही. आणि तुम्ही स्वतःला थोर महान म्हणजे महापुरुषांची नावं घेऊन घेऊन तुम्ही जे काही करता, काय तुमची लायकी का त्या महापुरुषांची तोंडात नावं घ्यायची? एक पक्ष तुम्हाला महात्मा गांधींकडे घेऊन जाईल, एक पक्ष तुम्हाला वीर सावरकरांकडे घेऊन जाईल, एक पक्ष तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांकडे घेऊन जाईल, तर एक पक्ष तुम्हाला प्रभू श्री रामचंद्रांकडे घेऊन जाईल. या सगळ्या पक्षांच्या नादाला लागलो ना तर मी सांगतो, आपण एक दिवशी आदिमानव नक्की बनणार आहे या देशातली जनता. या अवस्थेत ठेवलंच आहे ना आपल्याला. अरे ती लोक जे महापुरुष झाले ना, ते महापुरुष का झाले? त्यांच्या काळात जनतेच्या समस्या समजून घेतल्या, जनतेचे प्रश्न समजून घेतले, त्यांच्या समस्या त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला आणि छाती ठोकून त्यांच्या समस्या आणि प्रश्नांवर सोल्युशन काढून त्यांचे प्रश्न सोडवले, समस्या सोडवल्या, म्हणून ती लोक महापुरुष झाले. तुम्हाला जनतेच्या समस्येबद्दल काही जाण आहे की नाही? हां, काही जाण आहे? तुम्हाला वाटलं हायवे बनवायचा, हायवे बनवायचा, तुम्हाला वाटलं थिएटर बनवायचं, थिएटर बनवायचं. अरे पण काही गरज आहे नाही आहे, काय चौकशी काय आहे की नाही? स्थानिक लोकांना विश्वासात घेण्याची काही जबाबदारी काही आहे की नाही? आज वर्षभर झालं रस्त्यावरच्या खड्ड्यांवरनं, मी भारतीय जनता पार्टीचा मतदार आहे त्यामुळं छाती ठोकून बोलतोय. आज पुणेकरांनी सर्व नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून दिले, जास्तीत जास्त आमदार पुण्यातनं भारतीय जनता पार्टीचे निवडून गेले. खासदार पहिले अनिल शिरोळे होते आणि आत्ता गिरीश बापट होते भारतीय जनता पार्टीचे, आम्ही निवडून दिले, बरोबर आहे, आम्ही निवडून दिले. एक वर्षभर झालं रस्त्यांवरच्या प्रॉब्लेमसाठी, PMPMLच्या प्रॉब्लेमसाठी रस्त्यावर उतरून मी भारतीय जनता पार्टीला कोसतोय. भारतीय जनता पार्टीमधला एकही नेता मला विश्वासात घेऊन माझ्याशी बोलायला आज ताकायत पुढ समोर आला नाही. ही भारतीय जनता पार्टीची अवस्था. देशातला एक नंबर पक्ष ना, काँग्रेस फालतू आहे, थर्ड क्लास आहे, छपरी आहे, तुम्ही श्रेष्ठ आहेत ना. एक जण माझ्याशी बोलायला आला नाही.
ही अपेक्षा आहे तुमच्याकडनं मला. वरनं एक नगरसेवक मला ढोस देतोय, गोळ्या घालीन. ते SM Joshi तिथं काहीतरी त्या पत्रकार भवनच्या शेजारी एक कार्यक्रम होता, तिथं कार्यक्रमाला मी गेलो होतो, तिथं तो मला बोललाय. रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, पण मी व्हायरल नाही करणार आणि मला कारवाई नाही करणार, कारण की त्याच्यात दम नाही मला गोळ्या घालायचा. सुद्धा मी व्हिडिओ बनवला म्हणून त्यांनी मला तिथं सांगितलं, पंडित तुम्ही रडारवर आहे, एक दिवशी तुम्हाला गोळ्या घालणार आहे. पण बोलताना तो चेष्टेत बोलला असं वाटतंय, असं वाटतंय. आणि घातले तरी फरक पडत नाही रे. तुमच्यासाठी आता जीव पण वाहून दिलाय मी. मला मारायचं आहे ना मारा, पण तुमचं राजकारण बघवत नाही आता महाराज. कुठल्या थराला तुम्ही गेलेत, लाजच वाटायला लागली तुमची, लाज वाटायला लागली, लाज. मोठे पक्ष तर मोठे पक्ष, तुमच्या छोट्या पक्षांकडनं पण काही अशा अपेक्षा आहेत, त्याही तुम्ही मातीत मिळवून दिल्या. सगळेजण तुटलेत, सगळ्यांचे तोडफोड चालू आहेत आणि ह्या तोडफोडीच्या राजकारणामुळं महाराष्ट्राचं वाटोळं झालं ना, याचं दुःख आहे मला. आणि तुम्ही सर्व राजकारणी मिळून या महाराष्ट्राचा वाटोळं करताय ना महाराज, तुम्हाला महाराज एक दिवशी Santosh Panditकडनं असा फटका देईन ना की तुम्हाला नाही तुमची नाणी याद आली ना तर आपलं नाव Santosh Pandit नाही, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. नमस्कार.